श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जो पठन केल्याने, वाचन केल्याने आपल्या साऱ्या समस्या सुटण्यासाठी आपल्याला स्वामी समर्थ बळ देतात, तारतात. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविना तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, विभूती नमन नाम ध्यानाधितीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जया घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.